हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही सगळे? बरे आहेत का? मी पण बरी आहे. तर चला, संध्याकाळचे वाजले सहा, सहा वाजले, पण मला जायचं आहे कामावर. चला म्हणलं एक मी तुम्हाला मॅशोवरून ऑर्डर केली होती मी, तर माझी फेवरेट साडी कॉटनची, तर हे बघू शकता कॉटनची फेवरेट साडी. आणि बरेच साड्या आहेत माझ्याकडं भरपूर, पण कॉटनची म्हणजे मला जशी पाहिजे नव्हती तशी नव्हती भेटली, तरी भेटली. बघू शकता एकदम कपडासुद्धा किती अजिबात पातळ नाही. हा पल्लू आहे आणि पल्लूमध्ये असे डिझाईन दिलेली बघू शकता, असे लटकनसारखी डिझाईन दिली. तर हा कलर माझा फेवरेट आहे, तर मला लय आवडली ही साडी. तुम्हाला मी दाखवते. हा पदर आहे आणि ब्लाऊजसुद्धा त्याच्यामध्येच आहे. तर फर्स्ट टाईम मी साडी मॅशोवरून मागवली, पण खूप छान आली आणि कपडा अजिबात पातळ नाही, लोकल पण नाही आहे, एकदम मस्त ब्रँड कपडा वाटतो. आणि तुम्हाला दाखवते मी, हे बघू शकता, असं म्हणजे पदर आहे, हा हा पदर आहे. तर अशी साडी जर घातली तर खूप छान असा लुक येतो साडीचा. साडी पण नाही राहत माझी. हा असा हा पल्लू आहे, ठीक आहे. तर हा पल्लू आहे साडीचा आणि ह्या पुढचा भाग तर घातल्यावर छान वाटतं. तर माझ्याकडे हा कलर नव्हता, तर पदर खूप छान आहे आणि त्याची बॉर्डरसुद्धा खूप छान आहे. बघू शकता बॉर्डर, ही बॉर्डर आहे आणि हा एवढा पदर आहे. तर कलर खूप छान आहे, मला लय आवडली. तर आणि ही मध्ये पूर्ण प्लेन साडी आहे. तर असे दोन कलर आहे, मोरपंखी कलर वाटतो थोडा आणि हिरवा कलर वाटतो, दोन्ही मिक्स आहे, ठीक आहे. आणि हा पर्पल आहे. तर आपण ही ठेवू बाजूला. तर अजून एक साडी मागवली, ती पण कॉटनची आहे, पण ती कॉटन आहे, पण माझा तो तो सुद्धा माझा फेवरे फेवरेट कलर आहे. मी दाखवते. मला नव्हतं वाटलं मॅशोवरून एवढे चांगले ऑर्डर येते साडीचे. तर हे तुमच्यासमोरच खोलते, बघू शकता. तर ही ऑर्डर आज आली, ती काल आली होती. तर त्याला म्हणला हा सुद्धा माझा फेवरेट कलर आहे, बघू शकता. बॉर्डर सेम वाटते त्याची आणि याची सेम आहे, पर्पलच त्याची बॉर्डर आहे, याची पण पर्पल आहे, पण हा येल्लो कलर आहे, येल्लो मिक्स आहे, ठीक आहे. तर ही सुद्धा साडी मला लय आवडली.
ब्लॅक आणि येलो असं मिक्स आहे. ठीक आहे. तर हे बघा, ही कॉटन साडी ही पण, आणि कपडा एकच नंबर आहे, अजिबात पातळ नाही आणि लोकल अजिबात वाटत नाही, जास्त महाग नाही, चारशे रुपये फक्त. ठीक आहे. तर हा कलर पण नव्हता माझ्याकडं कॉटनमध्ये. तर याचा मी पदर दाखवते तुम्हाला. हा बघा, हा जो आहे हा पदर आहे, हा पदर आहे पूर्ण बघू शकता, हा पदर आहे, हा पूर्ण पदर आहे. ठीक आहे. आणि याचा पदरसुद्धा त्याच्यावानीच दिला आहे, जी आधी दाखवली ती साडी ना तिच्यावानीच याचं पण लटकन वगैरे दिसतात. आणि याचासुद्धा पर्पलच आहे बॉर्डर, आणि त्याच्यावरही डार्क आहे, याची थोडी लाईट आहे. तर ही साडीसुद्धा मला खूप आवडली. आणि याचे मी ब्लाऊज आता शिवून तुम्हाला याचा व्हिडिओ नक्कीच टाका या साडीवरचा. हे बघा, तर असा हा पल्लू येतो पुढचा, बघू शकता, हा पुढचा पल्लू येतो असा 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 पल्लू येतो, हा पूर्ण पल्लू. मी ऑर्डर नाही करत जास्त, पण यावेळेस मी दोन साड्या ऑर्डर केल्या, मला आवडल्या. आणि कॉटनच्या साड्या माझ्याकडे खूप कमी होत्या, आणि कॉटनच्या साड्या ना एकदम फिट आणि एकदम व्यवस्थित घालायला पण छान वाटतं आणि दिसायला पण एकदम भारी दिसतात, म्हणून मी कॉटनच्या साड्या ऑर्डर केल्या. कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्कीच करा. Tata, bye bye.